नमस्कार गोवा न्यूज वन हाच्या वतीन सगळ्या पळोवप्यांक आणि रसिकांक मोगाचो नमस्कार आज आम्ही आसात निरंकाल गांवांत निरंकाल गांवांत एक अशी वस्ती जी अजूनही मुख्य प्रवाहापासून खूब पैसे असा जी वानरमारी जी जमात आसा ती वानरमारी जमात हांगा फाटली सत्तर वर्षा हांगासर रावतात तांकां कसल्योच मूलभूत सुविधा ना ह्या फाटल्या पाच सर्सांत बारीक किती मेळं असं त्याच्या पहिले त्यांचे जीवन म्हणजे आदिमानवांचे जीवन हे त्यांचे आशिल्ले आणि खरी तांच्याकडे जगात पळचे म्हणून आज आम्ही हंगल्ले असा त्यांना खूप गरजेची वस्तू त्यांना जीवन जगपा खूप खूब कितें ते तें खंय तरी आणि अजूनही असे कष्टांगतात अशें कश्टान लोक जगतात लोकांक कळचें म्हणून हांगासर असतात आमच्या वांगडा असतात या ह्या सगळ्या वस्तीचं एक मुखेली आणि धडपडा ह्या लोकां आमचं गोपाळ वसंत पवार मला सांग की हांगासर तुमचं आजो आलो का बो आता आजो, लो लो आजो, आजो, आजो था, न, ये पहिले आता आजो येऊन आजो येऊन हांगा त्यांनी खूप वर्ष काढले म्हटले बापू मागेलो बारा वर्षाचा असले त्यांना आजू येऊन संतवाडी म्हणून येले त्यांना तेना सुद्धा आता बापय मागेले सत्तर वर्षां पिड्डेड झाला बापू मका आता चाळीस वर्ष हा झाली ओके okay, पिड्डा झालं म्हणून म्हटलं की मागीर तुमकां हांगासर पयलीं रावपाकूच जावो ना मागीर तुमी अंत्यसंस्कार जाले जाल्यार मागीर खंय करता म्हणजे लासपाचें काम खंय करतात लासपाचें आमी खंय तरी व्हाळा अशे फॉरेस्ट हितून सरकारी जमनी खंय आसा पयस खंय कोण गांव लागीं लागना थंय अशें व्हरचें पडटा आमकां पयस ते सुद्दां भयान भयान व्हरचें हो पडटा भयान पळयत आनी कितें करत भयान भयान व्हरचें पडटा कोण आडयत आनी कितें हें करीत आमकां तरास करीत अशें म्हणून आमी ते भयान भयान व्हरता तेंकां लासपाक तुमकां जगतानाय तुमकां त्रास आनी मेल्या उपरांत तुमकां त्रास आसा आमकां जग जाला तसे आंगण सगळं त्रास असा मेलो झाल्यावर त्रास जगपाक त्रास आणि घर बांधपाक आमकां त्रास आता तुमचं सध्या मूळ समस्या मेन तुमच्या मेन किती किती जाय तुमकां सध्या अशी मेन आमक आता सरकारान आमचे कडे सरकारान सारखे पळोवचे आमची घरां आता तुम सरकारा खबर आहे घरां वर्सान वर्स सगळ्यांक खबर असा घर आम्ही वर्सान वर्स हांगचे एक वासो थं वासो लोकांगेर गेले जाल्यार थं झाडां मार किदें मेड काड आणि किदें ते सगळे मारून मारून मागीर कापी ते हाडून घालता आम्ही कापी ते आता आता पा हे आता काम करता ते आमकां कापी हाडपा जाय चार पांच हजार तेका वयता आमकां कापी ती मागीर पावसा मदीं मागीर आमकां काम आमका ना मागीर ते जोडलेले थोडे कितें आसा ते आमकां खावपा पयशे जाय मागीर थोडे ना तेन्ना आमी कोणा कडेन पात्रांव कडेन कोण आसा भाट कर तेंचे कडेन थोडे उसणी घेवन खावपा आमी हे करता जिवन आमी काम करून जगपा शकता पूण आमचेर सरकारान मातशी नदर दवरपाची आमकां ते घरां सारकें बांदून दिलें जाल्यार आमी सगळे वयर सरता एक झाले दुसरे आमचे त्याचे पहिली एक मदत करपा एक दोन तीन म्हणजे असे एक म्हणजे मध्ये हे करता की तुम्ही खूप त्रासान आशिले काय नाहीच्या ॲडवोकेट सतीश सोनक नावाचा एक देवदूत आयो त नक्की हंगर के त्यांनी केलं म्हणून तो देवा पण किती असा त्याचे वेळ सगळे जातले असले आमचे देवान तेका कसे किती सांगले आणि किती म्हणून देवा खबर ते तोच मेला तोच आमचा देव असलेला पहिली आणि तो जर असला झाला आम्ही आमची अशी तसे जावची नसलेली आम्ही यांना आमची घर रस्तो लाईट सगळे नळ सगळे जातले सतीश सुनक हांगा सर कितले दिस रावलो येऊन सतत तुमच्या अंगड आमच्या अंगड हांगा त्यांनी एक एक रात एक एक दिस एकटे मागले बहिणी भुरगे पिड्डे झाले बांबोली थंयच्यान आपले गाडये भरून हाडले आता तो खंय आसा तो तो देवा कडेन आसल्यार थंयच्यान आयकतो आसतलो तेणी थंयच्यान अशें आनी कोण भुरगे हाडचो नासलेले भुरगे आयज बालन जाले काल दुसरे दीस मेले आनी ते तेणी गाडये भरून हांगा हाडले ते दिसा हाडलो हांगा हाडले आनी तेणी सांगले तेका व्हरून तुमी कितें करपाचें तें करा तुमगेले आपूण तुमचे वांगडा रावता एक रात तो आमच्या वांगडा सारको रावलो आनी त्या भुरग्याचे बापाय आनी आवय समजूत घालपाक लागलो झाले ते झाले दुसरे फावटी तुमकां भुरगे गावतले आपण असा नुस तुमच्या अंगणात त्यांनी खूप किती किती आमक सांगले आपण तुमच्याच अंगडा रावतला आणि तुमकां किती असा तिथले तुमची इच्छा तितली पूर्ण करतलो सतीश सुनक अंगडा खूप येताना खूप लोक बरे बरे लोक हाडतालो खरे बरे बरे लोक येताले भरपूर लोक येताले ये भरपूर लोक येताले त्यांना कापेते सुद्धा तो घेऊन येताले बंडलाचे बंडला हंगा हाडून दिले आमक त्यांना तुमच्या घरा कशी असेल एकदम फक्त तुमचे त्यांना फक्त त्यांना चुट्टा असेल आणि काय नाही त्यांना म्हणजे कापे ते बिन तो तो घेऊन येतात तो घेऊन येतात सगळे तो दिसतात आणि तो येताना म्हणजे इव्हन पुंजेच्या पत्रकारांना सुद्धा हटतालो हटतालो मुख्य तो येऊपा कारणीभूत एक ठरलेले की हांगासर तुमच्या सगळ्या झोपड्यांनी एकदा उजो लागलो कोणतरी उजो लागलो लागलेलं कित्याक म्हणून लागलो तो उजो तो उजो म्हणून किती लायलो म्हणून आमका खबर ना आम्ही केरी भूत केरी कामा गेले फाटल्यान ते लोक येले खूप मोडून घातले आणि किती आमचे तांदूळ बी असले ते सगळे ओतून भुरगे आम्ही राशन बी सोसायटी गावलेले रासन हाडून दोलेले आम्ही लोक येले खोपे बी सगळे मोडले ते तांदूळ असले तिथले भरगेचे वतून उडाले आम्ही येऊचे पहिले लोक गेले कोणी काहीच खबर काहीच खबर ओके पण येणार सर स्मशान झाले स्मशान झाले सगळे सगळे पळून अर्धे गेले अर्धे ओके सो कोणीतरी ही त्यांना भिवून राहले पण कोणीतरी तुमका विश्वासात घेऊन पोलीस कंप्लेन केली कोणी कोणी हे पण ते आता कोणा खबर केली ती केली देवा भाषे त्यांनी केलं दिसता ती बातमी येल्या उपयुरांना सतीश सुनग हा धावून येलो ती बातमी आयली म्हणजे तो उजा लावला तुमका खरी हे झाले खर शापातल्या खरी एक देव दूत मेळो देव म्हटले उजो घातलं त्याचे बरं आम्ही त्याचे पाठ घालना हय उदक घातलं आणि खोपी मोडले त्याचे बरेच आहे म्हणत किती आमचे त्यांनी बरेच करून सतीश सोनं काय त्या खाती सतीश सोनं त्याला लागून व्हडले व्हडले लोक आमकां मेळपा येले सगळे लोकांचे व्हडले व्हडले लोकांचे आमकां तोंडा पळोवपाक गावले ते कोणी खोपी मोडले तेजे वयले आणि मातसो सपोर्ट जालो आमकां मागीर लागले तेन्ना तुमकां पुलिसांनी मदत केली तेन्ना हे केलो पुलिसांनी तुमकां तेन्ना मदत केली एक वर्स केली मदत म्हणजे ते तुमकां हे करपाक हे करपाक पुलिसांनी मागीर अजूनय तुमकां हांगासर त्रास जाता असो म्हणजे तुमी वळखात ना पूण लोक कोण तुमकां हांगासर धमकी हे तशे त्रास बी तशें कांय तशें तशें फक्त तुमचा आता तुमचे जो गरजो तो फक्त वगैरे तुम्हाला एक व्यवस्थित काम मिळायचे काम मिळायचे आता तुम्ही खरं बागायतीने कामाक होता बरोबर खरं एक्झॅक्ट तुम्ही खरं कामाक होता असे आता कामा मिळतात थं आता खं साखळी असं काम खं बिचोली खं वालपोळी खं सावड्डे थोडे कोण माड पाड पळतात खं कोणा घराची खाणी असं झालं खाणी मारप मागी पावसा खंडणी मारप माडयेनी मागी सा आली काढप माड खं त्या काम असले झाले मागी चढ पावस लागतं त्यांना मात्शे काम बंद असतं मधी मधी मागी पण फिक्स असे काम तुम्हाला ना आले रोजी रोटी आले तुम्ही गेले फिक्स काम का, असे ना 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 काल काल जो आज काम ना काल जो खाले ओके आता की तुमची भरगी पहिली शिकानाश्ली हा एक खूप वर्षापे पण आता तुमची शिकपाक लागले तुम्ही त्यांना शाळेन घालपा फाटल्या कारण की डायरेक्ट विचार काय शाळेन घालया म्हणून आमका शाळेत घालपा म्हणून सचिन सर आलेलं सचिन कोण एकच मिळतो पॉज मारा म्हणजे तुम्ही फाटलं तुमच्या खुर्चीच पिळगो शाळा शिकूंक ना कळ्या आणि त्या खाती तुम्ही खात्री गरिबीन आणि कष्टान रावले पण आता तुम्ही खात्री शाळेन वयपचं तुम्ही शाळेन भुरग्यांक धाडतात किद्याक तुम्हाला दिसले की आता भुरगे तुमच्या शाळेन वयपच होतं असं तुम्हाला किद्याक दिसले आमकां भुरगे असे दिसले आता लोकांचे किदे असं आम्ही लोकांचे भुरगे पळतात ते शिकून व्हडले जाता कोण दोतर जाता कोण पोलीस जाता कोण आणि कोण जाता कोण सी आय डी जाता म्हणून आमकां दिसले असे ज्यांनी साले घातले त्यांनी किती सांगले आमका तुमची भुरगी साले गेले झाले शिकतली म्हणून त्यांना आमका किती दिसले आमची भुरगी तशी वाचप आणि तसे पोलीस जावप दोतर जावप आणि कोण जावप फॉरेस्ट जावप आणि आमचे म्हणणे असे असले आमची भुरगी शिकून आम्ही राहणार आवत लोक आम्ही आमचे भुरगी शिकून आमची भुरगी फॉरेस्ट जावप किती आमचे रान आमकां राखपा जाईल मूळ जंगलाचे मालक तुम्ही फॉरेस्ट जावचे फॉरेस्टर जावचे आम्ही राखपाचे रान कित्याक इतके वर्ष तुम्ही रान राखत येल कित्याक मूळ आदिवासी म्हणून सो त्या तुम्हाला दिसता की तुमच्या भुरग्यांनी फॉरेस्ट जाऊन हे रान राखचे पण बरो विचार त्यांच्या आम्ही आम्ही पहिली सुद्धा असा राना जंगला असा जंगला भोवता हा माका आता चाळीस वर्ष झाली त्यांना सुद्धा आम्ही राना भोवण आवय बापूय राना खुबी बांधता पण एक रानचे झाड मारू ना आमका आम रान जा म्हणून बारीक झोपडी इल्लीशी झोपडी बांधली तितून ताळे घातले मागीर ते ह्याची सायलाची पानं हाडून त्याची पत्रावली करून घरा घालता जिथे झाड मारिना मारीत ना सुकून झाड ते लाकडा वापरपाची आणि एक बारीक बडी अशी धरून घरा बारीक बोटाय दे बडी बांधपाची झाली घरात म्हणजे असे तुम्ही असे जिथे झाड मारना मारन तुम्ही झाड प्रेम करता म्हणून आमका आम्ही रानवटी मनीस म्हटले आमचे असे असं आमचे घर दार काय ना आमची जाड़ सावळी ते झाड म्हणजे तुमची सावळी सावळी असं आम्ही वैता बिराट घेऊन थोडी पहिली खूप धावतो आम्ही झाडा मुला धावतो ओके त्याला लागून आम्ही ते झाडा हात लाईन असले पहिले आमचे आदिवासीचे जंगल म्हटले आमचे पहिले आमचे जंगल असे आदिवासी ओके आता तुमची भुरगी शिकतात तातून आता एक कोणतरी नववी कसं एक नववी कसं मागे आठवी एक सातवी कशी असं सो so, ह्या भुरग्यां कडल्यान तुमच्यो त्यो अपेक्षा कितें आसा त्या भुरग्यान आमी अशे आतां ते भुरग्यां हांव वाट पळयता ते बारावी धावी अशी पास जावप जाले जर एक समज देवाचे कृपेन जाले पास जावपाकूच जाय आनी जातले अशी म्हाका गॅरंटी आसा तितून जातले तेन्ना आमी सरकारा कडेन मागतले हांकां अशें आमकां रान राखपाची आमकां हें okay. दिवपाची आतां तेंकां शहरांनी बालरथ बीन आसा तुमच्या भुरग्यांक हांगच्यान गनार स्कूल बरें पयस आसा हय भुरगे कशी वतात इतल्या पैस ते बसेन वयता बस असा ते जे शाळेचे बस शाळेच्या शारी, बसेन थंय वयता आणि मागीर तांकां युनिफॉर्म सगळे शाळेन दिला काय शाळे थोडे दिता मागीर थोडे आपली इतके हाडटा मागीर दसरथ सर आसा दसरथ सर थोडी कमी पडले जाल्यार तो हेल्प करता आमकां संविधानाचो दशरथ मोरजकर आणि मागीर हांगा तांकां अभ्यास करताना कितें त्रास जाता हांगासर हांगा कित्याक हांगा तांकां अभ्यास करताना कितें कितें त्रास सोंसचे पडटा हांगा अभ्यास करता आसतना एक आमकां रातचें कितें आसा आमी हायन तरी एक दोन तीन फाटी उल उल झालं मागेले पण आताची चौथी फाट सांगता भरगे आमचे एक सोलर लायटी उजवाड तुमका जाय म्हणून सोलर लाईटी सर दिले पहिली सोलर लायटी दिले म्हणून सोलर लायटी पावत नाही उरत ना बॅटरी हांगा सर जाता आणि किती जाता ते हे जातं म्हणून आम्ही तेजे वयल्यान मागता किती आमची जर शिकपा जाय भरगी आमकां लायट दिवपा जाय किया सगळे भुरगे अभ्यास कर करता सोता एकदा तेंचे सगळ्यांनी घेरो भुरग्यांनी भुरग्यांनी आणि ते माझेकडे फोटो बी असा भुरग्यांचे त्यांना मागेल्याच चेड्याने विचारले तू सगळ्यांचं मुख्य म्हणून तू का आता कोणूच ओळखणार रे एक दोन मीटर बसोपा लाईट बसोव कोणूच काय का म्हणले अशी इतल्या वर्ष असे म्हणून त्यांना हाय त्यां सांगले येतले रे कोण ना कोण येतले नवा देवा देवा फर्म कोण मनीस येतला आणि देतले ना ते आता आम्ही रानवटी मनीस किती शिकू हा तर शिकोक ना काय ना गोष्टी खबरच ना पेपरार किंवा बरेल किती न आता तुमकां मताचा अधिकार मेळ पहिली मताचा अधिकार नाशिल सतीश मताचा अधिकार मेळ मताचा अधिकार मेळ आधार कार्ड मेळ रेशन कार्ड सो मेळ हात फायद झाला हिथून फायदा झाला म्हटलं रेशन कार्ड गावले पोटात तांदूळ गावले पहिले आता हां म्हणजे ते रेशनचे तांदूळ ते मिळले ते मागीर आधार कार्ड गावले ते वेल्यानं थोडे कोण बायला बाबांचा अपाचे आहात त्याच्या वेळेला त्यांना फायदा झाला हॉस्पिटलाच्या स्किमी बी त्यांना ते स्किमी बी त्यांना हे झाले नाही पहिली आधार कार्ड ना झाले भीत येऊ नका हे नशिले सरकारी हे नशिले मग त्यांना तुमच्या बाळांपणा कशी जाता त्यांना ते आवय बापूय मागेले असले त्यांना जाणतेले पहिले असले ते बाळक करताले घरात पण त्यांना खूप त्यांना मागे त्या हातून खूपशे भुरगे मरताले मरताले आणि दोळ्यांनी पहिले बारीक बारीक भुरगे असे आणि बेगीन लगीन करून दिताले तेव्हा ते मरतले हायन पहिला मरतल मौर, सो आता तुमका आधार कार्डा खातीर आरोग्य खात्याचे तुमका सुविधा मिळते आणि माझे आरोग्य आता बरे आहे बरे आहे आता परत एक प्रश्न येता की हंगासर या जागेतून वयल्यान कसे उदक येता तेव्हा मी तुम्ही कसं कसे वयल्यान जना घसघशन उदक तना तुम्ही कसे एकत सांभाळता ते आम्ही सांभाळ खय आता वयल्यान उदक येता वयलो सालवर झाला जाल तो येलो तो सालवर जाल दुसरे इथून उदक वयता तिथून लास्ट मागेल खपी उदक वयता हां सो तका म्हणजे खुंय तरी तुमका ते उदक वयपाक खंय तरी सरकारने वाट करून दिवपाक जाय वाट करून दिवपाक उदक सगळे तुमचे एक दीस झोपले ते उदक आम्ही सुद्धा आम्ही आमचे आम्ही सुद्धा आडयले पण जायना ते जायना आम्ही बांद घातलं तेका खणले तेका उदक तसे सोडले तेवटेन सोडले जाले हे का उदक येतं तेवटेन सोडपाक चान्स ना आमकां येवटेन सोडले जाले हे खोपीकार हेंका उदक लागता मदले येले जाले ते उदक पावता तुमकां आतां हे उदक जे आहा ते पावता तुमकां ते टाकेचे उदक पावना आमकां ते आमचे पयर फाटी आमचे बायलांचे सगळे तेंच्यानी मिटींग बसयले ते एक दीस म्हाका सांगपाक लागले तूं कोण येता तेंचे कडेन मागणी कितें घालना वयर आनी एक टाकी वयर एक एक टाकी बसोवन घेवपाची हांवें सर तेन्ना सांगलेले आमकां ते तेंची पायप लायन जोडले बारीक पायप घातला न्हू ते आनी मातशे मोठे घातले जाल्यार उदक मातशें चड येतले पावतले आसले उदक ते उदक आमकां चड पावना आता जर हंगसर कोण तुमचं अचानक दुयेत बीन पडलं जर तुम्ही पहिली किती करता दुयेस पडलं झाले मागीर आम्ही रापचो बिचो पडलो किंवा गाडी घोडं काय ना ना किती करता मागीर तो आता सेंटरार एक तर मनीस आहे बघून नंबर सारखो आम्ही राखून दवरलो तेका किती झाले कितली रात झाली खूय असू तो बरं सुद्धा नसू तो तेका फोन लायला झाले तो जागो जाता आणि तो खू किती झालं गाडी धाड तो गाडी हां अजून लोक थोडे बरे असा करता मदत करतात आता सतीश सोनक व सतीश सोनक जर आशिल् अजून किती तो जर तो तो बेगीन गेलो तो? तो म्हणून देवान त्या किती सांगले आणि किती ना ते आम्हाला सारखे खबर ना तो आता खुई गेला आणि खुंचे जन्म येला तर आम्ही तेका असे म्हणता तो बेगिन जन्म कोणाचे येले पूर असले तो हंगा पावले पूर असले म्हणून हा दुसऱ्या रूपात दुसऱ्या रूपात हंगा पावपा जसलो असे आम्ही विश्वास आहे तो आमचा तो विश्वास आम्ही धरून बसला की तो इतलो मनीस बरा असलेलो माका अजून माझे टोकले असा मागेले भोईनीचे बुरगो चेडो मेलो तेका आपले गाडी मांडे बॉक्सां घालून घेऊन कोण मनीस दुसरे भुरगे इथून गाडी घालून इतले वडली हो गाडी आणि इतली ते, ते चाळीस पन्नास लाखाची गाडी भुरगे घालून हाडप म्हटले फु हो तुम्ही तुमके पण व्हिल्ले त्याच्या वगडा कितला भोवला कितले आमचे सगळे बायलां भुरगे सगळे भरून बसले आसात ते दाखलेले म्हटले आम्ही हांगा दाबाली खं <skr> वालपोळ हांगा तिस्कार खं सावडे इतलेच भोंवताले आमी हेवटे सांकले पण आमी ते म्हापसा मडगांव पणजी कांयच पळोवंक नासले तो आसले तेन्ना आमी सगळे वाटो पळयले तुमचो फोटो बी सदक सरा कडेन फोटो बी आहा तुमचो ना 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 तेन्ना कांयच नासले आमचे हे ना, बी कांयच ना ना ते खंय तुमकां खंत आसा तेजो फोटो तुमच्या कडेन ना म्हणून फोटो जे आसले तेजो म्हटले ते अजून आमचे ते बायला किती सांगता दे देवासारखं मनीस यायला त्याने देवान त्या बेगीन घेतला किती आमचं हांगा किती तरी भुरगे लागून जातले आणि तो जर असल्या न आमका भुरगे तरास नसले सगळे जाऊन पडतले असले त्याच्या वेळेला आम्ही किती सांगता आता तुम्ही लाईट बी दिली जे भुरगे आमक शिकोप एकूच हे करा खं तरी उजवाड घालपासून आमक आता ना जे ना त्यांना कायत ना त्यांना वगैरे राहत आम्ही एक गे तरी मशी वयर ना कोणी असे येऊन आमकां वाट एक एकटं वाट दाखवी असा आता दसरच सर असा फेरी साखून येतात साखली फेरी साखून मागे भुग पोरून लागला पोरूच इल्लसं असा योद असा पोरून लागला आता तो हांगा येऊन तुशेन देऊन दिवन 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 दिवून दिवन दिवन तेका आता तो जाय जाल्यार मारपालाय मारता आपण मारतो नांव कोणाचे नाव बरयता ज्या दशरथ सरांनी ते कसे शिकवले ते मला खबर ना ते खबर असते आता ते गेले झाले एक त्याला घेऊन त्याचे मातशे नाव घालपचे मला ते चेडे वांगला इतले त्याला शिकला पोरूच घातला तो त्याला ते, ते दशरथ सरात सुद्धा ऐकना हे उलोप त्याला खुई वर मायकाची उलोप आणि किती त्याला दशरथ सरात म्हणजे अजूनही समाज लोक असा ते येत असतात वेगवेगळ्या रूपाने येत असतात शिकता आणि बरे करता आमक एक लायटीचे आणि उदकाची सोय करपाची ते घराची मागीर सोय करपाची वर्सान वर्स आमी खूप आता तुमच्या हांव झोपड्यो पळयतालो फक्त वयर छप्पर आनी सकले आसा वणटी अशें हो ना तुमकां भंय दिसना वणटी अश्यो नात तुमच्यो वणटी करतले आसा पयलीची आमची परंपरा ती तशी आसा किदें आसा गोयन भायर लोक सगळे असा पेडणे लोक असा पेडणे लोक आणि आम्ही दोन कडे आम्ही तसेच असा पहिले तुम्ही वंटी घाली ना वर छप्पर सकल तुम्ही हे घाले ना, ना। तुमची तुम ती परंपरा ना। परंपरा आता तुमचं एक भरगो पेडण्या धावी झालो आणि त्याचे खूप कौतुक झालं काय नाही हांगसर धावी झालो जावपी भरगो तुमका दिस केन्ना जातलो फाल्या परवा येरवा फुडल्या वर्षात फुडल्या वर्षात जातलो अशी गॅरंटी असते तुमका एक परत हांगासरलो भरगो जातलं दहावी जातो तुमका असो हे विश्वास असा हा विश्वास जातलो ह्याच निर्माण केल्लो आसा की एस पेडण्या खंय तरी गाव गावभाव एक दहावी झाला त्यांचे खूप कौतुक झाले सो फुडल्या हांगासर एक तांचो ह्या ह्या भुरगो ही भुगरी त्यांच्या वांडरमऱ्या समाजातला धावी जातो असा ताका विश्वास असा आणि ह्या खाती संवेदन ही संस्था बरे तरेन काम करत असा त्यांनी मुद्दा उल्लेख केलो संवेदन संस्थेचो सो जेन्ना जेन्ना दहावीचा भुरगो हांगासर जातं त्यांना आम्ही परत एकदा नेटान हर येत आणि ताजी मुलाखत समोर सादर करतले